रस्ते, इमारती व पूल विकासाचं पहिलं पाऊल असं आपण गर्वाने म्हणतो आणि जागोजागी असे फलक आपल्याला पाहायला देखील मिळतात. वाशिमच्या गौरवात, वाशिमच्या विकासात भर घालणारा हा Washim पुसद महामार्गावरील हा रेल्वे उड्डाण पूल अडीच ते तीन वर्षापूर्वी या पुलाचं उद्घाटन झालं होतं. पूल प्रवाशांच्या सोयी सुविधांसाठी, प्रवाशांसाठी खुला करण्यात आला होता घाई गडबडीमध्ये. मात्र अगदी जेव्हापासून हा पूल चालू झाला तेव्हापासून या तीन वर्षामध्ये अनेक समस्या इथे उद्भवलेल्या आहेत. प्रामुख्याने तीन वर्षापासून संबंधित कंपनीने, संबंधित कंत्राटदाराने या रेल्वे उड्डाणपुलावर लाइटिंगची व्यवस्था केली नाहीये. या उड्डाणपुलाच्या नंतर ज्या पुलाचं काम झालं तो हिंगोली रोडवरील रेल्वे उड्डाणपूल, तेथे मात्र लाइटिंगची व्यवस्था आहे आणि तो पूल रुंदीने देखील अधिक अधिक आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून तयार करण्यात आलेला हा रेल्वे उड्डाण पूल Washim ते मंगरुळपीर, अमरावती, Washim ते पुसद या प्रमुख शहरांना जोडतो. मात्र अगदी निर्माण झाल्यापासून तीन वर्षाच्या आतच या रेल्वे उड्डाण पुलावर अगदी मधोमध सिमेंटचे काही गर्डर टाकलेले आहेत, जिथे जोडणी केलेली आहे त्या जोडणीवरच पुलाला खड्डे पडलेले आहेत, क्रॅक्स पडलेले आहेत. आणि भविष्यात जर एखादी दुर्घटना घडली तर Washim ते अमरावती, Washim ते पुसद हा संपर्क तुटल्यास नवल वाटायला नको. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गत आठवड्यापासून जे काही मान्सूनचं आगमन झालेलं आहे, पावसाचं आगमन झालेलं आहे, त्या पावसाच्या त्या पावसामुळे अनेक अशा दुर्घटना घडताना आपण पाहत आहोत, ऐकत आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने भीमा नदीवरील असाच एक पूल, पुलावर खड्डा पडला होता आणि तेथील वाहतूक खोळंबली होती काही तास. आणि काल परवा परवा पुण्यातील मावळामध्ये इंद्रायणी नदीवरील तो जो पूल आहे तो पूल देखील त्या नदीपात्रात वाहून गेला. अनेक पर्यटक देखील त्या नदीच्या प्रवाहामध्ये वाहून गेले. तर लाखो लोक दररोज या पुलावरून ये जा करतात. मात्र अगदी चालू होण्यापासून ते आजपर्यंत अनेक समस्या येथे उद्भवत आहेत. त्यातली प्रमुख समस्या म्हणजे लाइटिंगची व्यवस्था या पुलावर नाहीये, म्हणून रात्रीच्या वेळी अंधारातून प्रवास करावा लागतो आणि अंधाराचा फायदा घेऊन अनेक घटना इथे घडतात, अनेक दुर्घटना देखील इथे घडतात. बरीच भर म्हणजे या रस्त्याच्या, या पुलाच्या अगदी मधोमध जिथून रेल्वे ट्रॅक जाताना आपण पाहतो तिथे सिमेंटचे काही गर्डर आहेत आणि या सिमेंटच्या गर्डरवरती अगदी दोन मोठमोठे महाकाय खड्डे इथे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यातून अक्षरशः लोखंडी गज बाहेर येत आहेत. या लोखंडी गजात अडकून एखादी दुचाकी दुर्घटनाग्रस्त होऊ शकते, पंक्चर होऊ शकते, पलटी होऊ शकते. अजूनही जर एखादा मोठा पाऊस झाला तर कदाचित हा पूल तुटूही शकतो. अनेक नागरिकांनी रेल्वे विभागाला हा खड्डा दुरुस्त करण्याची यापूर्वी देखील विनंती केली होती, मात्र प्रशासन नेमकं तहान लागल्यावरच विहीर खोदते की काय असा प्रश्न इथं उपस्थित होता. त्यामुळं भविष्यात या पुलाची जर अशी काही दुर्घटना घडल्यास तर त्यासाठी निश्चितच जबाबदारी कुणाची हा प्रश्न इथे उपस्थित होतो. म्हणून प्रशासनाने, संबंधित विभागाने या रेल्वेच्या या सिमेंट गर्डरवर पडलेल्या खड्ड्या खड्ड्याची वेळीच डागडुजी करून वाशिमकरांचा प्रवास सुखकर करावा हीच रास्त अपेक्षा आहे. कॅमेऱ्यामागून रामेश्वर पाटोळेसह Vatsgulma Live साठी राम धनगर, Washim.